So hello friends, good morning. PP क्रिएशनच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी बोललेले होते की ह्याचा पुढचा जो म्हणजे आपण जे कस्टमाइज केलेले पेंडेंट आहे त्याचा लुक तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर ते काय काम माझं झालं नाही कम्प्लीट, पण त्यातला एक पेंडेंट आपला झालेला आहे पूर्ण, तर तो दाखवते मी तुम्हाला. त्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. ऍक्च्युली तो म्हणजे तो आपण कलर नेहमीच हे करतो. तर ही पॅकिंग वगैरे आपली झालेली आहे. तर हा पेंडेंटचं काम ऑलरेडी झालेलं आहे. काल मी सगळीकडे उरणमध्ये देवीच्या पाया पडायला गेलेली. सो तो जर ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर नक्की आज तो ब्लॉग आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर नक्की चेक करा, बघा. आणि कसं काय आम्ही किती देव्यांचं आमच्या उरणमध्ये किती 9 देव्या आहेत, कोणकोणते आहेत त्या नक्की बघा. सो हा पेंडेंट मी सकाळी फक्त हे लावायचं राहिलेलं ते लावलं आणि त्याची डिस्पॅचिंग करून टाकली. सो थोडंसं वेगळं म्हणून ह्याला मी असा हँडल दिलाय पिशवीला, because of पिशव्याच भेटत नाहीत. सो अशी कशी नेणार, मग सो हँडल दिलेला आहे. आपली ही डिस्पॅचिंग झालेली आहे. सो आता ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना देऊन टाकायचं. आणि सोबतच मी तुम्हाला बोललेले की मी ह्या महालक्ष्मी पेंडेंटमध्ये नवीन कलर आणेन, तर मी हे कलर तयार केलेत. पण ऍक्च्युली काय झालं सांगू, हे पूर्ण तयार देखील झालं असता, पण आहे ना स्वराज्याने जे मी पेंटिंग करते ना त्याची ब्रशची वाट लावून टाकली, पॉइंटच घालून टाकले. सो मी आता तरी हे 3 कलर रेडी केले. तर नक्की सांगा ह्याच्यातला कोणता कलर चांगला वाटतोय, म्हणजे जास्त चालेल. आणि अजून रेड कलर एक बनवायचा आहे. तर हे 3 कलर सध्या तरी मी तयार केले. तर कोणता कलर चांगला वाटतोय तो नक्की सांगा. आणि हे आपण करूच, तयार करूच. आता सध्या तरी नवरात्र संपत आलेले आहे, सो याची डिमांड थोडी कमी झालेली आहे. पण मी खूप जास्त म्हणजे हे सेल केलेले आहेत, म्हणजे जेमतेम 4-5 दिवसात खूप जास्त सेल झाले आहेत. तर आज चाललेली आहे माझं फोटोग्राफी, कारण की आपल्या Whatsup ग्रुपला तुम्हाला माहीत असेलच की आपण Whatsup groop तयार केलेला आहे, जेणेकरून घर बसल्या कोणीही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतो. सो आपल्या Whatsup ग्रुपला फोटो टाकायचे आहेत प्रोडक्टचे. सो ते व्हिडिओ वगैरे टाकून कसे जमतील, तर सो माझे फोटोग्राफी व्हिडिओग्राफी ते चाललेलं आहे. हे बघा इकडे बघा, अशी माझी फोटोग्राफी चाललेली आहे. सो आता हा मी ठेवलाय आणि आपल्याकडं खूप सारे प्रोडक्ट आहेत, तर तुम्ही नक्की चेक करा. म्हणजे आता मी पूर्ण व्हिडिओमध्ये नाही दाखवणार, पण तुम्ही चेक करू शकता. जर ज्यांना Whatsup ग्रुपला जॉईंट व्हायचं असेल तर Whatsup ग्रुपला जॉईंट होऊ शकता. तर मी आज एक नवीन ऑफर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू म्हणजे मला टाइम भेटतोय का व्हिडिओ टाकायला. तर ते दसरा स्पेशल अशी ऑफर असणार आहे.
सो आता माझी व्हिडिओग्राफी चाललेली आहे. सो एकच मोबाईल असल्यामुळे मी कशी काय शूट करते, कशी काय फोटो काढते ते नाही दाखवू शकत. सो जसं जसं सांगता येईल तसं तसं सांगेल. सो इथे म्हणजे हे एकविरा आईचं पॅचची सुद्धा फोटोग्राफी झालेली आहे आणि प्लस आता दाखवलेला होता ना तो पॅच, त्याची सुद्धा फोटोग्राफी झाली आहे. तर ह्याच्यामध्ये पण कस्टमाइज कलर आहेत, ते हळूहळू आमच्या ग्रुपवर पडतीलच आणि तुम्हाला देखील बघायला भेटतीलच. सो कंटिन्यू राहा. सो आता जस्ट मी या दोन तोरणांची फोटोग्राफी करत होती, पण ते तोरण I think red फॅब्रिकवर सूट नाही होत आहे. सो मी आता येलो फॅब्रिक घेते. ब्लॅक फॅब्रिकवर तो सूट नाही होत आहे आणि हा येलो रेड फॅब्रिकवर हा सूट नाही होत आहे आणि ते गोंडे रेड असल्यामुळे ते उठून नाही दिसत आहे. सो फॅब्रिक चेंज करते आणि तो ब्लॅक फॅब्रिकवर तो ग्रीन कलर डार्क असल्यामुळे तो ब्लॅकवर नाही सूट होत. एकदा चेक करते हा ब्लॅकवर सूट होत आहे का. सो भारी वाटतंय ब्लॅकवर. मग ह्याच्यावर एकदा ह्याचे करून घेते. बापरे, <laughs> सारखं अंतरायला लागतंय, काढायला लागतंय, कंटाळा येतो. सारखं अंतरायला लागतंय, काढायला लागतंय. शी यार, आणि त्यात आज ऊन बघा किती पडलाय. सो ऊन पडलाय म्हणूनच माझे फोटो चांगले येत आहेत, कारण की उजेड भेटते बाहेरचा. आणि करते आता हा ब्लॅकवर करून घेते आणि तो येलोवर करून घेते. सो आता आपली तोरणांची व्हिडिओ फोटोग्राफी झालेली आहे आणि खूप जास्त म्हणजे व्हिडिओ आपल्याला वाटतं फोटो काढणं सोपं असतं, पण खूप प्रिपरेशन करावी लागते त्यासाठी. आता हे पूर्ण अंतरायला लागले, जुळायला लागले. सो किती म्हणजे एका तोरणाचा फोटो काढायला जवळजवळ मला 15-20 मिनिटं जात होते. सो तोरणांचे फोटो आपले झालेले आहेत. आता आपण काढत आहोत आपल्या कॅपचे, जे की खूप जास्त भारी आहेत सगळे कलर. शपथ, मला सगळे सगळे कलर मला आवडतात आणि white colour my favourite colour because of हा वारकरी कलर आहे. तर एक नंबर सगळे कलर मला आवडतात. व्हाईट, रेड, सगळे कलर चांगले आहेत. सो आता माझी कॅपची फोटोग्राफी चाललेली आहे. सो करते आता नंतर, आता करते आणि मग नंतर तुम्हाला तुमच्याशी कंटिन्यू करते. तर आज वेगळा प्रोडक्ट बनवायची, म्हणजे दिवाळी आली तर दिवाळीसाठी स्पेशल काहीतरी बनवायचं चालू आहे. फक्त टाइम म्हणजे टाइम तर आहेच, मी सगळं आवरलंय सकाळी आजचं, कपडे वगैरे धुवून जेवण वगैरे करून 11लाच आवरलंय. पण स्वराज्य मध्ये मध्ये नाही यायला पाहिजे. सो जो जो माझा पसारा होता तो सगळा मी आवरून ठेवलेला आहे, because of मला आज नवीन प्रोडक्ट बनवायला घेतला, अजून बनवायला घेतला नाही अजून काहीच. म्हणजे फक्त मनात ठरवलं की हा आज प्रोडक्ट करूया दिवाळीसाठीचा. सो फक्त तो मनात, अजून सुरुवात काहीच नाही केली, त्याची आखणी नाही केली, त्याची प्लॅनिंग नाही केली, काय डिझाईन टाकायचे ते काहीच नाही केलं. फक्त करायचं एवढं नक्की. सो जेवढं जेवढं होतं म्हणजे आधीच्या प्रोडक्टचं जे जे सामान होतं तो सगळं लावून ठेवला, म्हणजे जेणेकरून इकडे तिकडे पडू नये तो. सो सगळ्यात थोडाफार क्लिअर केला, कारण की खूप मोठी जागा असल्यामुळे म्हणजे इथे सगळा पसारा माझाच असतो. माझ्याच म्हणजे मी काय ना काय काय ना काय करतच असते. माझं साम्राज्यच आहे इथे वरती. ही एक रूम, पुन्हा तो हॉल, ही इकडे एक रूम आहे अशा. आणि इकडे तर खूप जास्त पसारा आहे, म्हणजे खूप जास्त फॅब्रिक आहे. सो तिथे पण कधी ना एक एक रूम तुम्हाला मी म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करेन एका एका ब्लॉगमध्ये. पण जिकडे बघावं तिकडे पसाराच आहे. Because of सगळ्यांनाच माहीत असेल जे फॅशन डिझायनरचा टेलरचा काम करतात, तर त्यांच्या इथं पसाराच असतो जास्तीत जास्त करून कपड्याचा वगैरे. सगळा डोका मॅड होतो, पण मी डोका मॅड करून घेत नाही. Because of जर आपल्याला दुसरं काम करायचं असेल तर त्याच्या अगोदर पहिला पसारा आवरून ठेवते मी. सो सगळं आवरून ठेवले आणि नवीन प्रोडक्ट करायला सुरुवात करते.
तर मी इथे माझं काम चालू केलं आहे. दिवाळी स्पेशल काहीतरी चालू आहे. सो म्हणजे असं सारखं सारखं वाकून वाकून कंबर दुखते, तर थोडासा छोटासा जुगाड केला आहे. तर तुम्ही बघू शकता, हा बघा इथे छोटासा टेबल आपण देवी वगैरे मांडतो तो तो होता माझ्याकडे, तर छोटासा असा जुगाड केला आहे. आणि ही गन आपली वायर मोठी नसते आणि आपला बोर्ड थोडं जवळच आहे पण तो पुरत नाही. सो इथे बोर्ड आणि हा जुगाड, सो जास्त वाकायला नाही लागणार, मस्त छानपैकी असं काम होईल. आणि काय प्रोडक्ट येणार आहे ते उद्या तुम्हाला समजेलच, किंवा जमलं तर आजच्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण I think जर आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं तर काही ट्विस्ट नाही राहणार, सो उद्याच्या ब्लॉगमध्येच दाखवेन. सो धन्यवाद.